श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरुवात करूयात व्हिडिओला. मित्रांनो, यश मिळवणं सोपं नाही. मेहनतीसोबतच यश मिळवण्यासाठी आपल्याला चांगल्या विचारांची गरज असते. तसेच प्रेरणादायी आणि मोटिवेशनल विचार आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी नक्की ऐका यशावरील सुंदरsuvichar, सुंदर विचार. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जीवनात जर काही मिळवायचं असेल तर सर्वात आधी तुमचं लक्ष निश्चित करा, तुमचं ध्येय निश्चित करा. मित्रांनो, डोकं एकाग्र केल्याशिवाय आयुष्यात कोणतंही महान कार्य करणं शक्य नसतं. त्यासाठी कोणत्याही गोष्टींचा विचार करताना डोकं शांत ठेवा. मित्रांनो, कोणतंही काम महान बनवण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे काम आवडीने करा. जिंकणारी लोक काहीही वेगळं करत नाहीत, ते फक्त प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करत असतात. आपल्यामध्ये फक्त एकच कमतरता असते, ती म्हणजे आपण गोष्टी करतो कमी आणि बोलतो जास्त. मित्रांनो, या उलट गोष्टी करून दाखवल्या पाहिजे, बोलून नाही. नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही केलेला संकल्प हा कोणत्याही इतर संकल्पापेक्षा महत्त्वपूर्ण असतो. कार्य हाच यशाचा पाया आहे. वारंवार अपयश मिळूनही उत्साह कमी न होणे हीच यशाची पहिली पायरी आहे. यश तुमच्याकडून काहीही चूक झाली नाही यामध्ये नसून एक चूक दुसऱ्यांदा करत नाही यात आहे. जे तुम्ही करू शकत नाही त्याला जे तुम्ही करू शकता यामध्ये येऊ देऊ नका. या क्षणी केलेली चांगली गोष्ट तुम्हाला पुढच्या चांगल्या क्षणापर्यंत घेऊन जाते. त्यामुळे या क्षणी तुम्ही कोणती चांगली गोष्ट करता यावर फोकस करा आणि आहे त्या क्षणाला चांगली गोष्ट करण्याचा प्रयत्न करा. तुमचं यश यावरून ठरवा की तुम्ही ते मिळवण्यासाठी काय गमावलं आहे. मी बघितलंय की आपण जेवढी जास्त मेहनत करतो तितकं आपलं भाग्य आपल्याला साथ देतं. त्यामुळे मेहनत करण्यासाठी डगमगू नका. मित्रांनो, या जगात यशस्वी होण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे जो सल्ला आपण दुसऱ्यांना देतो त्यावर काम करणं. आपली सर्वात मोठी चूक म्हणजे हार मानणं. यशस्वी होण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे प्रत्येक वेळी अजून एकदा प्रयत्न करणे, प्रयत्न करत राहणे. जोपर्यंत आपण काम पूर्ण करत नाही तोपर्यंत ते काम अशक्य वाटतं, पण जेव्हा का आपण काम पूर्ण करतो तेव्हा कोणतीही अशक्य गोष्ट शक्य होते. मित्रांनो, गर्वाची गोष्ट कधीही न पडण्यात नसून प्रत्येक वेळी पडल्यावर परत उठण्यात आहे. एक चांगलं डोकं आणि एक चांगलं हृदय ही जोडी नेहमीच विजयी ठरते.
एक उंच शिखर सर केल्यावर तुम्हाला नेहमी दुसरी शिखरांनी सर करण्यासाठी खुणावलं पाहिजे. मी हे ओळखलं आहे की कोणत्याही गोष्टीची भीती न वाटणं यात साहस नसून आपल्या भीतीवर विजय मिळवणं हे साहसी आहे. मित्रांनो, जर तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचायचं असेल तर असे छोटे छोटे विचारही तुम्हाला तेवढंच महत्त्वाचे आहेत. तुम्ही हे विचार आत्मसात केलेत तर तुमच्या यशापर्यंत पोहोचायला तुम्हाला नक्कीच मदत होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असे सुंदर प्रेरणादायी विचार ऐकायला आवडत असतील तर आपल्या bindhastmarathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.